त्याच त्याच भाज्या खाऊन पण खूप कंटाळा येतो आणि सकाळी इतकी घाई असते ना, मुलाचा शाळेचा डब्बा, नवऱ्याचा ऑफिसचा डब्बा, आणि जर त्यांना विचारलं ना की आज काय बनवू, तर ते एकच उत्तर देतील, तुला हवं ते बनव. आणि नंतर काय म्हणतील, हेच बनवली का आज भाजी? तर त्याच त्याच भाज्या वेगळ्या पद्धतीने काहीतरी करणं हेच आपल्यासाठी खूप मोठं टास्क असतो. तर मार्केटमध्ये छान गवार भेटली कोवळी, तर मी ती स्वच्छ धुवून घेतली आणि पॅनमध्ये थोडंसं तेल घातलं, त्यामध्ये गवार टाकली, थोडंसं मीठ घालायचं. आणि अशी गवार लवकर शिजत नाही, जर तुम्ही पाणी घातलं तर ती लवकर शिजते आणि वेळ पण वाचतो. तर मी पाणी घातलं आहे अर्धा ग्लास, जास्त पाणी नाही घालायचं, अर्धाच ग्लास पाणी घालायचं. नंतर झाकण ठेवून शिजू द्यायची तिला छान, वाफेमध्ये ती छान शिजते. झाकण ठेवून थोडंसं आपण तिला छान मऊसूत शिजू देऊ. आणि झाकण काढल्यानंतर बघा किती छान मस्त मऊ शिजली आहे ना. थोडंसं पाणी घातल्यानंतर ती लवकर शिजते आणि मस्त मऊ शिजते. आणि त्याच कढाईमध्ये ना आपल्याला थोडंसं तेल घालायचं, तेल छान तापू द्यायचं आणि मगच राई घालायची. थंड तेलामध्ये राई घालायची नाही, नाहीतर ती कच्चं कच्चं लागते, नाहीतर मग जास्त जर झाली ना ती तर कडवट लागते. तर तिला तडतडू द्यायचं आणि नंतर लगेच आपल्याला जिरं घालायचं. थोडासा हिंग घालूया आणि छान मस्त परतून घेऊया. नंतर त्यामध्ये थोडासा कढीपत्ता घालू, एक मोठा चिरलेला कांदा घालू आणि कांदा छान मऊसूत मस्त झाला ना, गुलाबी रंग झाला ना त्याचा, की मग आपल्याला एक टोमॅटो घालायचा आहे. कांदा टाकल्यानंतर त्याला छान मस्त परतून घ्या आणि मस्त गुलाबी रंग येऊ द्या आणि नंतर मग एक टोमॅटो घाला. टोमॅटो घातल्यानंतर टोमॅटो छान मऊ शिजू द्या आणि मग नंतर बाकीचे मसाले घाला. टोमॅटो घातल्यानंतर थोडंसं आलं लसणाची पेस्ट टाका, मस्त छान हलवून घ्या आणि मग आपण त्याच्यामध्ये मसाले घालू. हळदी पावडर घालू थोडीशी अर्धा चमचा, थोडीशी आपण धणा पावडर घालू, बाकी जास्त मी मसाले नाही टाकत ते. आणि थोडंसं लाल तिखट एक चमचा घातलं आहे आणि ते मसाले थोडे जळू नयेत म्हणून थोडंसं पाणी घातलं आहे आणि थोडंसं मस्त छान तेल येईपर्यंत मस्त ते मसाला शिजवून घ्या. आणि जी गवार आपण शिजवली होती ना ती त्या मसाल्यामध्ये घाला आणि छान टॉस करा. मस्त होते ही गवार, एकदम छान लागते. आणि जर तुम्हाला थोडंसं झणझणीत खायचं असेल तर तुम्ही तिखट वगैरे थोडंसं वाढवू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसाले घाला. नंतर थोडासा शेंगदाण्याचं कूट घातलं आहे अर्धे वाटी. नंतर पाणी घातलं आहे मी थोडंसं. जर तुम्हाला असं सुक्कं खायचं असेल तर तुम्ही खाऊ शकता, पण मला थोडीशी ग्रेव्हीसारखी पाहिजे, जास्त सुकी नको आहे, कारण मी माझ्या मुलाला पण हीच टिफिनला देते भाजी. म्हणजे थोडंसं मी पाणी घातलं आहे अर्धा ग्लास आणि मस्त तिला शिजू द्या आता छान. जास्त शिजवायची गरज नाही, कारण गवार अगोदरच छान शिजली आहे. मीठ घाला चवीप्रमाणे, अगोदरच मी थोडंसं मीठ घातलं आहे त्यामुळे थोडंसं बेतानी घाला. आणि आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.